अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
खास नवरात्र उत्सवानिमित्त आर्जवी जैन महिला परिषद शाखा रुई यांच्या वतीने भव्य दांडिया नाईटचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला. त्यामुळे नवरात्र दांडिया अतिशय उत्साहामध्ये पार पडला. यासाठी प्रायोजक म्हणून नव महाराष्ट्र सूत गिरणीचे चेअरमॅन राजू मगदूम होते. हा कार्यक्रम रुई तालुका हातकणंगले येथील जैन सांस्कृतिक भवन येथे संपन्न झाला.
दांडिया कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनीता बलवान यांच्या हस्ते उद्घाटन झाले, तर प्रमुख पाहुण्या म्हणून माजी महिला बालकल्याण सभापती, जिल्हा परिषद सदस्या वंदनाताई मगदूम, तर मिनल मगदूम, श्रुती मगदूम, वैष्णवी मगदूम या प्रमुख उपस्थित होत्या. दरम्यान या कार्यक्रमास महिलांनी आकर्षक वेशभूषा केल्या होत्या. यावेळी महिलांनी गरबा, दांडिया आदी डान्स करत आनंद लुटला. दांडिया नाईट निमित्ताने अनेक स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बेस्ट सोलो डान्स सौंदर्या बलवान, विजेता मुरचुटे, बेस्ट एनर्जेटिक परफॉर्मन्स उत्कृषा खूळ, हर्षदा मानगावे, उत्कृष्ट पोशाख अर्पिता कवडे, स्फूर्ती आवटे, उत्कृष्ट महिला जोडी अंकिता देसाई, प्रतिभा हेरवाडे आणि ऐश्वर्या चौगुले, मोनिका मुरचटे, तर उत्कृष्ट ग्रुप मुरचुटे गल्ली यांनी पटकावला. यावेळी आर्जवी महिला म परिषदेच्या सीमा आवटे, सीमा अबदान, पूनम कागवाडे, शुभदा भोकरे, अंजली खूळ, तर वीर महिला मंडळाच्या वंदना हेरवाडे, सुलोचना बलवान, तसेच दिगंबर जैन समाजाचे चेअरमॅन अजित खूळ, संघनायक हेमंत चेडके आदीसह श्राविका उपस्थित होत्या. दर्शनी हुल्ले यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन करीत सर्वांना मंत्रमुग्ध केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.